तासगाव पोलीस स्टेशनची धडाकेबाज कामगिरी पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. अटल चेन स्नेचर चोरटा शीतल मारुती मिरजे, वय पस्तीस वर्ष, राहणार शिंदेवाडी, तालुका कवठे महांकाळ यास तासगाव पोलिसांनी जेरबंद करून दमदार कामगिरी केली आहे. तासगाव सांगली पोलिसांना हवा असलेला, गेले कित्येक महिने गुंगारा देत असलेला अट्टल चेन स्नेचर चोरटा शीतल मारुती मिरजे, वय पस्तीस वर्ष, राहणार शिंदेवाडी, तालुका कवठे महांकाळ याला जेरबंद करण्यात तासगाव पोलिसांना यश आले आहे. तासगाव शहरातील एक व्यक्ती त्याच्याकडील सोने कमी दरात मोडण्यासाठी आल्याची बातमी तासगाव पोलिसांना खबऱ्यामार्फत मिळाली. तासगाव पोलिसांनी त्याला जवळील मुद्देमालासह जेरबंद करून त्यांच्या ताब्यात असलेले दोनशे ऐंशी ग्रॅम तेवीस लाख रुपये किमतीचे सोने व रुपये एक लाख किमतीच्या दोन मोटरसायकल असा सुमारे पंचवीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कामी सांगली जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर सो माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक तासगाव सोमनाथ वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुरुदेव काबुगडे, तासगाव पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक राजू छत्रे, तसेच अमरसिंह सूर्यवंशी, सुहास खुबीकर, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, विवेक यादव, योगेश जाधव, पवन जाधव, आरती खोत यांनी काम पाहिले. तासगाव पोलीस यांच्या कर्तव्यनिष्ठ कामगिरीबद्दल सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी कौतुकाची थाप दिली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.